सिंपल पण खूप अतिशय महत्वाचा टॉपिक
असं म्हटलं जातं की मध्ये लाखो रुपये खर्च होतात किंवा बरेच सेंटर्स लुटतात देखील, असंही म्हटलं जातं. मध्यमवर्गीय असतील किंवा गरीब लोक असतील तर ते तर या मार्गाला जातच नाही. म्हणजे तर याच्यासाठी अशा लोकांना ज्यांच्याकडे पैसे थोडे कमी आहेत, काही ऑप्शन आहेत का? किंवा खरंच IVF म्हणजे श्रीमंतांचंच ही एक गोष्ट त्यांच्यासाठीच आहे?
की IVF खर्चिक ट्रीटमेंट आहे. सगळ्यांनाच, म्हणजे लोअर क्लास किंवा मिडल क्लास किंवा अपर क्लास, सगळ्यांनाच ती खर्चिक वाटते. पण जर बाळ हवं असेल तर हा खर्च स्वाभाविक आहे किंवा अपेक्षित आहे. अदरवाईज ही न्यू टेक्नॉलॉजी वापरणं थोडंसं कठीण आहे. पण काही उपाय आहेत का त्याच्यावर? बरेच वेळा कपल्सकडे इन्शुरन्स असतं, त्यांचं काम सोपं होतं. सो जेव्हा इन्शुरन्स घेतात कपल, त्यांनी जर सुरुवातीला इन्शुरन्स घेताना जर ही बाब बघून घेतली की फर्टिलिटी ट्रीटमेंट किंवा pregnancy केअर रिलेटेड ट्रीटमेंट त्यांच्या इन्शुरन्स पॅकेजमध्ये असेल, तर ही बाब सुरुवातीलाच जर टॅकल केली तर it makes a lot of sense throughout the process. मग त्यांना नंतर या गोष्टीबद्दल जास्त विचार करत बसायची गरज नाही. काही लोकांना जेव्हा इंडिव्हिज्युअल इन्शुरन्स घेतात त्यावेळेस हा प्रश्न असतो की ते कव्हर होत नाही, मग दुसरं ऑप्शन राहत नाही की काय करायचं. बऱ्याच आजकाल फायनान्स कंपनीज ह्या छोट्याशा फीवर, लाईक फॉर एक्झाम्पल 5% फीवर किंवा 7% फीवर ती होल फर्टिलिटी ट्रीटमेंट ते फंड करतात over a period of. So if suppose जर 2 लाख रुपये IVF चा खर्च येणार असेल तर व्हेरियस कंपनीज आहेत, मी आता नाव घेत बसत नाहीये, पण they will charge a fee of 7.5% आणि तुम्ही ते EMI ने भरायचे असतात, लाईक 2 लाख ओव्हर 10 मंथ्स 2 lakh over 12 to 15 months, जेणेकरून तुमचा एका वेळेचा जो बर्डन असतो ते कमी होतं, हॉस्पिटलला पेमेंट वेळेत जातं, तुमची ट्रीटमेंट वेळेत होते आणि ओव्हरऑल फायनान्शियल स्ट्रेस तेवढा घडत नाही जो आपण अदरवाईज घडला असता. आता काही लोक म्हणतील की हे पण परवडणं कठीण आहे, तर त्या लोकांना obviously financial point of view काही करता येत नाही, पण डॉक्टर्सशी जर डिस्कशन केलं, राईट, तर त्यांची ट्रीटमेंट थोड्या पद्धतीने मॉड्युलेट करून माइल्ड प्रोटोकॉल किंवा लो प्रोटोकॉल वापरून काही लोकांची आपण कम्फर्टेबली ट्रीटमेंट करू शकतो, achieving a 40%, 45% success rate. पण एक्स्ट्रा एग्स किंवा एक्स्ट्रा बीज जे आपण फ्रीज करून ठेवू शकतो त्या ट्रीटमेंटमध्ये पॉसिबल नसतं. सो हो, ट्रीटमेंट वेगवेगळ्या पद्धतीने मॉडिफाय करून खर्च कमी ठेवता येतात. बऱ्याच वेळा फर्टिलिटी ट्रीटमेंट घेत असताना पेशंटचे पैसे खर्च होतात अशा ट्रीटमेंटवर ज्याचा फायदा ॲक्च्युली फर्टिलिटी होत नाही आणि त्या गोष्टीकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा 3 महिने, 6 महिने किंवा 9 महिने फक्त फर्टिलिटी प्रिझर्विंग किंवा एनहान्सिंग मेडिसिन्स खात असतात पेशंट्स आणि ते ॲक्च्युअल ट्रीटमेंट खूप टाळत असतात. तिथं बरेचसे पैसे खर्च होतात. आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये बरेचसे खर्च होतात. असं म्हणत नाही की ट्रीटमेंट करायला नाही पाहिजे. प्रत्येक ट्रीटमेंटचे एक लिमिटेशन्स असतात, ते लिमिटेशन्स ओळखून तेवढ्या ड्युरेशनसाठीच ट्रीटमेंट करण्याची गरज आहे. 6 महिने, 1 वर्ष किंवा 2 वर्ष गोळ्या खाऊन pregnancy रेट वाढत नाही, त्यात फक्त पैसे खर्च होतात. आणि ॲक्च्युअली फायनान्शियल सेन्स बाळगून ट्रीटमेंट करण्याची गरज आहे, फायनान्शियल प्लॅनिंग करण्याची गरज आहे. सो लग्न झाल्या झाल्या आपल्याला माहिती असेल की फर्टिलिटी कशी आहे आपली आणि आपल्याला IVF किंवा फर्टिलिटी ट्रीटमेंट लागण्याची जास्त गरज आहे. त्या लोकांनी सुरुवातीपासूनच जर मनी स्पेंडिंग किंवा what ever saving improve केले towards this allocation, towards this particular treatment issue, मग त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो. तुम्ही 23-24 वर्षाचे आहात, तुम्हाला माहिती आहे की तुमचं एग रिझर्व कमी आहे किंवा तुमची स्पर्म क्वालिटी खराब आहे, तुम्हाला 1-2 वर्षाने बाळ हवं आहे, IVFच लागण्याची शक्यता जास्त आहे, तर तुम्ही सुरुवातीपासूनच सेव्हिंग करून ते पैसे त्याप्रमाणे अलोकेट करून ठेवू शकता, जेणेकरून नंतर बर्डन येणार नाही. आणि खूप एक्स्ट्रीमली बऱ्याच वेळा असं होतं ना की the lower class population, they are trying to sell their ornaments, sell their land, sell their beloved possessions to try and fund this treatment. तसं करता येऊ शकतं का? येऊ शकतं. बऱ्याच वेळा हा महत्वाचा मुद्दा खूप सोशली स्टिग्मॅटिक असतो आणि म्हणून सगळ्यांना ते बाळ हवं असतं. पण माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती अशी आहे की सोनं गहाण ठेवून किंवा महागड्या रेटवर लोन घेऊन किंवा जागा विकून ही ट्रीटमेंट करू नये. ट्रीटमेंट करताना आपल्याला एव्हरेज 40-45% सक्सेस रेट मिळणार आहे आणि आपण आपले होप्स असतात 200%. खूप तफावत आहे आणि खूप नाराजी निर्माण होते. त्यामुळे त्यात पेशंटचा दोष नसतो किंवा डॉक्टरांचा दोष नसतो, पण ओव्हरऑल आपण आपल्या अपेक्षा खूप वाढवल्या असतात म्हणून ती नाराजी निर्माण होते. सो फायनान्शियल प्लॅनिंग करणं एक आवश्यक गोष्ट आहे आणि ती काळजी तुम्ही स्वतःहून घ्यायची असते आणि गरज पडली तर डॉक्टरांना इन्व्हॉल्व्ह करून त्यांची जी काही मदत लागते ती मागण्यासाठी बिलकुल हेजिटेट करू नये. बरेचसे डॉक्टर्स रेडी असतात to try and do treatments in a concessional way.
डॉक्टरांनी अतिशय सुंदर, छान आणि सोप्या भाषेत आपल्या सगळ्या शंकांचं इथं निरसन केलेलं आहे. आणि अजूनही या संदर्भात काही प्रश्न तुमच्या डोक्यात असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. परत एकदा आपण डॉक्टरांना नक्कीच भेटू. तरी डॉक्टर, खरंच खूप खूप thank you knowledge basket इंडियावर आल्याबद्दल.